निवांत असं संध्याकाळी अं, झोपण्यासाठी बाज टाकलेली आहे. सकाळ सकाळ एकदम सूर्य उगलाय. आणि कल्याण तुला नाही यायचं नको. आता आम्ही घरी चाललो, विराज तिथं आहे. तर बंदरात गाय बांधतोय. आणि सर्वांना सकाळ सकाळ गुड मॉर्निंग आणि आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आजचा विषय खूप चांगला होणार आहे. तर आज बघा मी असे कपडे घातले, म्हणजे हीच टी शर्ट आहे भरपूर जणांनी, पण आज दीपाली म्हणली आज काय हिरो दिसतोय कोण म्हणत होतं आणि बाई म्हणत होती ना, आता मी काय हिरो दिसतोय का आज बघा. आता ही टी शर्ट तुम्ही रोजच घालतोय, हाय असाच आहे, पण का म्हणले मला माहीत नाही, ते पण प्रश्न विचारायचे आहेत. क- तो दीपाली आली का दीपालीला मी विचारतो की मी हिरो का दिसतोय. तर विषय आता आता असा आहे की आता रानात बी जायचंय, रानातून कांदे आणायला जायचे. तुम्हाला रानाच्या बाबतीत बी काही तिकडं दाखवतो मी, पण चला आता काल कांदे नेलते काल, बरं ठीक आहे.
काल थोडे कांदे नेलते ट्रॅक्टर
काल कांदे नेलते आणि ते कांदे बघायला जाणार आहे आम्ही. अं, कांदे नेले तर राहिले किती राहिलेत, किती राहिलेत कांदे?
पाच वेळा राहिले पाच पाच गोण्या भरत्या ना अजून लिंबूल्यातले राहिले थोडे.
हा तर थोडे कांदे वगैरे काय असेल तर बघायला जाणार आहे मी. कांदे आणायला जाणार, थोडे घरगुती कांदे आणायचे म्हणून. तर रानातलं बी पूर्ण दाखवतो. आजचा हिडू बी भारी होणार आहे, पूर्ण बघत राहा.
चला किती वाजता?
मॅडम, हो मॅडम, दीपाली मॅडम, वहिनीची पूजा चालली आहे.
सेवा करायची असते.
शवाना
आपल्या घरात देव नाही तर आपलं दत्त म्हणायचं.
दत्त म्हणायचं. दिदे सुई सुई दोरा
या इतके या इतकं उजाड दिसना मला.
असा ना, आता दिसायला कमी आलंय वयानुसार.
तसं काही म्हणतो खरंच नाही मिळालं. वळू चापायचे मला ते वावताच येणार दिसणार ते भलं दिसत नाही.
<laughs>
मला
हा माझा असं असं काकीपेक्षा डोळे जास्त, पण काकी डोळे
मला मला जायला.
नाही. हो.
विराज, विराज बाय पशीच बसला विराज. अयो बघा दीपाली मॅडम, दीपाली मॅडम दाखवा. आज सर्वच जण आंघोळ्या करून सगळे दर्शन घ्यायला लागले. सर्वजणांनी आंघोळ्या केल्या, सगळेजण दर्शन घेतात. कल्याणी पण दर्शन घेतलंय, दीपालीनी पण घेतलंय.
मी नाही घेतलं अजून, घ्यायचंय मला.
तुला घ्यायचंय का? आणि वहिनीनी पण दर्शन घेतलंय. विराज आता उठलाय. रानात जायचंय तुला, यायचंय का रानात?
नको आज जायचं.
तुला कुठे जायची? परीक्षेला जायची नाश्त्याला? ठीक आहे, मग मी रानात चालू आहे, कांदे घेऊन येतो. सकाळ सकाळ पोहे करायचेत आणि थोडेफार कांदे घेऊन रानातून यायचे. रानातून कुणी कांदेच नाही आणले, इकलेत पण कांदे घरी नाही आणले. तर विराज बी तिकडं उठलाय.
सकाळ सकाळ एकदम सूर्य उगलाय आणि आवरावरी चालू आहे. दर्शन झालं तिकडं. मला काय माहित होतं, सकाळ सकाळ तू उठली की म्हणली आज काय हिरोच दिसायला लागलीत का बरं?
हं?
काहून म्हणली असं?
मी व्हय.
हा
तुम्ही कपडे बिपडे घातले चांगले जरा नवीन.
नवीन कपडे हे. अरे हा नाही रे, नाही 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 पॅन्ट बी जुनी हो का बघा, पार कलर गेलाय.
नाही, शर्ट जुनच आहे पण पॅन्ट नवीन घातली म्हणलं सकाळ सकाळ उरकाय लागले तर.
तर पॅन्ट पण जीन्स आहे पण पार कलर गेलाय. पण दीपाली असं म्हणतीये, पण मला तूच नाही पण बाई म्हणली आज लय चांगले कपडे तीन घातले तर आज लय लवकर उठलाय.
येतो.
हा तर विषय ये मागून ये ना माग यायचं इकडं. तर मग दीपाली म्हणली, बाई बी म्हणली,
नवी पॅन्ट आहे पण त्याचा कलर तसा आहे.
तर तसा गेल्यासारखा कलर आहे. आणि मग म्हणलं आ
काय?
आम्ही नवे कपडे घातले म्हणून दादा म्हणजे आज असं वाटतं की मी कुठं फिरायलाच चाललोय. तर असं काही नाहीये. काल लय उशीर झालता, काल पाणी वगैरे काहीच नव्हतं. कालचा हेडू सगळे आम्ही पारुशेच होतो. काल लय हाल झाली आपली, कालचा हेडू टाकला होता.
ओ
तर विराज यायला लागलाय. कप कपडे घालून कुठंच नाही चाललो मी, हिथंच आहे.
कपडे घालून घरीच आहेत बाळा.
तर आज लवकर उठलो. आता कोणचे आता हे कपडे रोज, अरे
हे हे पप्पांनी पॅन्ट घातलेली, पप्पा घरीच आहे बाळा आपले.
विषय तर असा आहे, हे कपडे घालून घालून बघणारे वैतागले की दादा ही टी शर्ट एकच आहे का तुला असं. आणि सगळे म्हणते चांगले टी शर्ट. आता कशात चांगले टी शर्ट, फार कलर जायची पंचायत झाली, तेच घालतोय. तीन टी शर्ट एकाच कलरची येतं. आणि आज विराज बी म्हणतोय नवीन कपडे घालून कुठं चालला, काले कल्याणी चालली पेपरला. आणि दीपाली बी म्हणली की नवीन कपडे घालून आज काय भानगडे. आणि बाई बी. तर आज त्यांना वाटलं मी कुठंतरी चाललोयच, कुठंच नाही चाललो. तर आज फक्त आवरायचं लवकर, काल लय उशीर झालता. आणि काम बी असल्यामुळं रात्री बी गाडी बंद पडली होती. रात्री मी नऊ वाजता रातच्या नीट केली, म्हणजे नऊ जेवायला परत दहा वाजल्या होत्या. तर मग असं थोडं काम असल्यावर संध्याकाळच्या संध्याकाळी बी करावं लागतंय. आणि आज लवकर उठलोय आणि लवकर आवरायचं चाललंय. तर चाललोय आता मी रानात सध्याला कांदे आणायला. तर मी येतो रानातून जाऊन.
पोर करायचं तुझे, पोर करायचं,
हा हा मी आलो रानातून कांदे घेऊन. हा तू बी चल.
पोर करायचं म्हणतात खरं सांगा नाही तर नाही.
हा खरं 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 मी एकटा जाऊ का मग? चला मी चाललोय रानात एकटाच. कांदे आणायचे. कांदे आहेत का वहिनी? बारकाले बारकाले आणतो मस्त चांगले. बरं आहे बरं, चल. ए तुला यायची का विराज?
मला मला परशाला जायचं तुला नाही नेणार तुला खाऊ आणि ना काय आणू?
कल्याण नाही येणार. हा तर मागं कसे झाडं मस्त एकदम दिसत. मागचं सीन भारी आहे आमचं. इथे फुलं आणि हे आंबाचा तोरा आणि हिरो एवढं.
काय म्हणलं मी रात्री पै पडून पाणी टाकायचं म्हणलं.
काय म्हणलं तर मग काय झालं? आणि पप्पाला हाका मारा आता. तिथंच थांब, तिथंच थांब. हा पप्पाला हाका मार, मार मार ना. मी येऊ का मारा रानात? म्हण ना, शूटिंग चालू आहे तुझी. चल विराज घरी जायचं आता. कांदे घेतले चल. तर इथं कांदे होते, थोडे कांदे घेतले घरगुती. कांद्याचं रान आता खाली झाले, सगळा कांदा नेला आम्ही. इकडं पुढं नांगरट केली आणि पुढं ज्वारी ज्वारी काढायला आली.
आपलं शेती नांगरून ठेवली, ह्याच्यात तूर होती, कारण आपल्याला जास्त टाईम नाही भेटत म्हणून आपण तूर केली. तिथं बघा वरची वाटणी ती पण नांगरली, खालची बी नांगरली. इकडं ज्वारी ह्या वाटणीत आणि त्या पलीकडच्या वाटणीत पण ज्वारी आहे. पण चला ती बंधुराजची आहे, आपण काढू लागणार आहे एक दिवस. आणि ह्या दोन वाटण्यात ह्या आपल्या इथं नांगरून ठेवल्यात, ह्याच्यात पण कांदा झाला असता, पण आपल्याला करायला वेळ नाही म्हणून आपण करत नाहीत. तर इकडं कांदा केलता ह्या वाटणीत, तर कांदा झालाय. ह्या वाटणीत तूर होती पण नांगरून टाकली, म्हणजे तूर काढून त्यानंतर नांगरट करून घेतली. आणि आत्ता आम्ही घरी चाललो, विराज तिथं आहे. तर बंदराच गाय बांधतोय आणि काही कांदे थोडेफार राहिलेत, ते जाखाजाखी झाली. आता चाललोत लिंबोनीत, इकडे लिंबोनीकडे जायचं रानात. रानाचं ढेकळं चालायला म्हणलं तर ढेकळं आहे दादा, नांगरट झाली पण. विराज चाललाय खांद्या बसून घरी. विराला लय मजा वाटते असं फिरायचं म्हणल्या. तर हे असतं संध्याकाळी झोपायसाठी निवांत असं संध्याकाळी झोपण्यासाठी बाज टाकलेली आहे. आणि आत्ता बी एकदम मस्त वाटतं रानात, एकदम थंडगार हवा आत्ता सकाळ सकाळ आणि एकदम मस्त वातावरण, मोकळी हवा. पाठीमागे जर पाहिलं तिकडे शेत बीत आहे, तिकडून मोकळी हवा येते ह्या साईडनी. आणि इकडं कसं थोडी लिंबूनी हिरवीगार, त्याच्यामुळं इकडून बी गार लागत आहे. आता विराजन ते गेले पुढं घरी, मी थांबलो तोवर म्हणलं थोडं हेडीव बनवावा. तर मस्त आहे. पलीकडे पण आपण नांगरून ठेवलंय रान, ते पण रानात करता येतंय. पाठीमागं ती रानसुद्धा पडीकच होतं, मा म्हणजे माझ्याच्याने काय करणं नाही झालं, पडीक होतं. ह्या वेळेस नांगरीलं आहे, पण मला वाटतं ह्या वर्षी बी काय शेती होईल म्हणून काय गॅरंटी नाही, कारण दोन तीन महिन्यांनी पुन्हा मग काय होईल ते पुन्हा एखादा आता कसं डिलिव्हरी वगैरे झाली ना दीपालीची, मग मागं कुणी बघायचं शेती, तर मग ती बी पुन्हा कशी होतं आहे कसं नाही काय सांगता येत नाही. पण ह्या साईडला बी नांगरट आहे, ह्या रानात बी काय करायची मग काय माहीत नाही. तिकडं वर तर दोन वाटण्या आपण पाहिल्यात, त्याच्यात काय करावा ते नाही. तर मला तर असं वाटतं डिलिव्हरी झाल्यावर इथं शेती दुकान सगळं बघणं होणार नाही, तर मग तुरच करून घेऊ पुढच्या वर्षी, म्हणजे थोडंसं पाळी वगैरे टाकून होईन ॲडजस्ट. कांदा तर काही एक दोन वर्ष अजून आपल्याला करता येणारच नाही. तर बंधुराजने ह्याच्यात पण कांदा केला ह्या वाटणीत, आणि समोर बघायला गेलं तर इथं नांगरलं, ह्याच्यात मी तूर केली, ती पलीकडे त्यांनी पुन्हा कांदा केलता. तिकडं पुन्हा मी नांगरेलं तिकडं व वरच्या रानात बी त्या पोलच्या पलीकडं तिकडं बी नांगरेले, तिथं तूर केली मी, त्यांनी ज्वारी केली पलीकडं. असं भावाभावाच्या थोड्या थोड्या आम्ही वाटून वाटण्या चालू इथं. तर चालू आहे आता गोष्टी. तर ते पलीकडं आता असते तिथं कांदे बिंदे झालेत आता काढून. तर इथं आहे बाज, तिथं संध्याकाळी आता कांद्याला राखा म्हणून झोपत होतो, पण आता कांदा बी संपला आहे जवळपास, कांदा काढून झाला आहे सगळा. आता मी घरी चाललो आहे.
लिंबोणीला पाणी दिल्यामुळे मग इथं उन्हाळ्याचं आणि आत्ता बी इतकं फ्रेश वातावरण वाटतंय. आणि इकडं सगळं आत्ता सध्याला तर हिरवं आहे, पण आता उन्हाळा लागला सगळं वाळून जाईल, कारण पाण्याची इथं कमतरता लई आहे, पाणी काही नसतंय उन्हाळ्याचं. आत्ता जून महिना समजा जानेवारी पहिला महिना संपलाय, चार महिने म्हणजे अजून एक पंधरा वीस दिवस हिरवं राहील सगळं हे, ते सगळं नंतर वाळून जाईल, पाणी राहत नाही चार महिने, मग पाऊस पडल्यावरच पुन्हा. तर हे पण रान नांगरून घेतलंय आणि तिकडं पलीकडं वर जे नांगरून घेतलंय ते पण वाटणी आहे आपली. चला आता घरी, आता इकडं घराकडे जायचं आहे आपल्याला आता. तर शेतीचा विषय असा आहे, मी शेती का करत नाही, तर बऱ्याच जणांना वाटतं की शेती तर मी पहिल्यापासून करत नाही. काही शेती मी आता एकर सव्वा एकर म्हणजे आम्ही दोघा भावांनी म्हणून दोन एकर विकत घेतलेली शेती आहे. पहिली काही शेती आमच्याकडं म्हणजे आम्ही विकत घेतल्यापासूनच आम्ही करायला लागलो, तर पहिली शेती काही जास्त आम्ही करत नव्हतो. तर ही पण आता पडीकच होतं, कारण ह्याच्यात लिंबून होती, काही लिंबूनीची झाडं काढून टाकली आणि ह्या वर्षी नांगरिले, आता पडीकच होती. कारवडा कारवडा खाते मका. चला आता घरी.